उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका शिवसेना ताकदीनं लढेल. नाशिक तर महत्त्वाचे आहेच, पण मालेगाव, धुळे, जळगाव या उत्तर महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत आणि त्याकडे सुद्धा आम्ही फक्त मुंबई ठाणे नाही तर या सुद्धा महानगरपालिका आम्हाला ताकदीनं लढवाव्या लागतील. आता सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे पुढल्या चार महिन्यामध्ये या निवडणुका घ्याव्यात आणि त्यानुसार मग या प्रत्येक महानगरपालिकेची बांधणी, पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना, मार्गदर्शन त्या सुरू आहेत. ते आपण पाहिलं असेल की नाशिकला मोठं शिबिर झालं. आता या पद्धतीनं त्या त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारची शिबिरं होती. तुम्ही युद्ध कशाकरता पुकारलं होतं? खरं म्हणजे भारतीय सैन्यानं पुढल्या चार भारतीय सैन्यानं पुढल्या चार दिवसामध्ये अजून चार दिवस त्यांना मिळाले असते भारतीय सैन्याला, तिन्ही सेना दलाच्या, तर पी ओ के काय लाहोर आणि कराची पण घेतला असतं. पण सरकारनं कच खाल्ली ट्रम्पच्या दबावापुढे. पी ओ के मागताना तुम्ही ट्रम्पला विचारलंय का? ट्रम्पचं ट्विट आम्हाला पाहावं लागेल यापुढलं काय आहे ते.
सर आपण यात्रा काढतोय.
आ
भाजप तिरंगा यात्रा काढतोय.
तिरंगा यात्रा काढून चालणार नाही, त्यांना ट्रम्पचा झेंडा हातामध्ये घ्यावा लागेल अमेरिकेचा. त्यांनी तिरंग्याचा अपमान केलाय. भारतीय जनता पक्षानं डोनाल्ड ट्रम्प पुढे शरणागती पत्करली, त्याच्यामुळे त्यांना आता यापुढे गावागावात डोनाल्ड.